विधान परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयकाला सभागृहानं मंजुरी दिली. तसंच महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. धर्मादाय संस्थांशी संबंधित अनेक नव्या तरतुदी या विधेयकाच्या माध्यमातून करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक मांडताना दिली. खोटेपणा केला जाऊ नये यासाठी धर्मादाय रुग्णालयातल्या खाटांवरती बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी योजना करण्याची महत्त्वाची तरतूद तसंच धर्मादाय संस्थांमधील लेखी नोंदवह्या, निर्देश आणि स्वाक्षरी देखील इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये करायची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आली आहे. धर्मादाय संस्थांपैकी जी देवस्थान आहेत त्यावर महिलांना तेहतीस ते पन्नास टक्के प्रतिनिधित्व असलं पाहिजे, यासाठी राज्य सरकारनं सकारात्मक विचार करावा असं उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्यावर उत्तर देताना फडणवीस यांनी यासंदर्भात तात्काळ सूचना देऊन प्रस्ताव पुढे नेला जाईल असं सांगितलं. राज्यामध्ये अंमली पदार्थांवरील कारवाई मोठ्या प्रमाणात केली जाते आणि यावर्षी मे महिन्यापर्यंत साडेसहा हजारपेक्षा अधिक कारवायांच्या माध्यमातून चार हजार एकशे एकतीस कोटी रुपये मूल्याचे अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती त्यांनी आज विधानपरिषदेत दिली. कार अपघात प्रकरणी पुणे पोलिसांनी सक्रिय भूमिका बजावत तपास केल्यामुळे सगळे पुरावे प्राप्त करता आले आणि कोणाच्याही दबावाखाली न येता कठोर तसंच संवेदनशीलपणे कारवाई करण्यात आली असंही ते म्हणाले. राज्यातल्या खाजगी उपसा जलसिंचन योजनांच्या पाणीपट्टीमध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळात केलेल्या वाढीला महायुती सरकारनं स्थगिती दिल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं. उपसा सिंचन योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊनच राज्य सरकार कार्यवाही करत असल्याचंही फडणवीस म्हणाले. राज्यामध्ये केंद्र सरकारची पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना अधिक गतिमानतेनं राबवली जाईल, त्यामुळे राज्य सरकारच्या तीन हजार कोटी रुपयांच्या अनुदानाची बचत होऊ शकेल असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासह अन्य महत्त्वाच्या प्रश्नांवरती सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या स्वतंत्र प्रस्तावावरती एकत्र चर्चा आज पुढे सुरू झाली. या चर्चेदरम्यान मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामासंदर्भात चुकीची माहिती दिल्याचं सांगत शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब यांनी मंत्री उदय सामंत यांच्या विरोधामध्ये हक्कभंगाची मागणी तालिका सभापतींना सादर केली. अधिकाऱ्यांना हाताशी धरून राज्यामध्ये विविध विभागामध्ये घोटाळे सुरू असल्याचा आरोप परब यांनी यावेळी केला.